मध्ये मुंबई येतो आज मी रत्नागिरी लांजा येथे प्राची यादव मॅडम जे ब्युटिशियन आहेत गेले अनेक वर्ष या व्यवसायात आहेत तर आपले संजय माने सर आणि सचिन साळवी यांनी त्यांना काही हेल्थ प्रोडक्ट सजेस्ट केले होते त्यांची काही आरोग्याच्या तक्रारी होत्या मॅडम मी विनंती करतो मॅडम तुम्हाला की काय काय त्रास होता आणि काय अनुभव तुम्हाला दोन तीन वर्षापूर्वी फायब्रॉइडचा प्रॉब्लेम सांगितला हा फायब्रॉइड पिशवीचा आणि मग मॅडम अगोदर म्हणाल्या होत्या ॲलोपॅथिक की तुम्ही आता थोड्या दिवसाने आयुर्वेदिक औषध घेतलं की तुम्हाला काही नंतर घ्यायची गरज नाहीये ह्याच्यानेच कव्हर पण नाही चार महिने झाले माझी पाळीच ब्लॉक करून ठेवलेली अजिबात आली ना नंतर मग सोनोग्राफी केली मग म्हणायला लागले की तुमचं आता ऑपरेशनच करूया मी म्हटलं मला आता ह्या वयापासून मला पिशवी काढायची नाहीये तरी सुद्धा ते डॉक्टर नाही ना का ना मी काढायचे बरेच प्रयत्न केले खूप औषधं घेतली पण मला रिझल्ट काय आलेला नाही पण नंतर मग मला धन्वंतरीचे मिळाले म्हणजे मी त्यांचा एक व्हिडिओ पाहिला होता मग मी ते वुमन केअर घेतलं आणि त्यानंतर मला त्याचा फार रिझल्ट आला मी चार वर्ष मला म्हणजे जे थायब्रॉइडचा जो प्रॉब्लेम होता तर तो सगळा निघूनच गेला आणि माझी पाळी रेग्युलर यायला लागली बंदच सुरुवात झाली आणि जे पेनिंग व्हायचं ते सुद्धा बंद झालं आणि जे असे जाणवत होते ते माझ्या चार बॉटल मी पूर्ण केल्या रिझल्ट कधीपासून बॉटल मधून हा खूप छान आणि नंतर मला थोडस डायजेस्ट चा पण थोडासा प्रॉब्लेम होत होता म्हणजे असं तर मी ते डिटॉक्स घेतल्या दोन कॅप्सूल रात्रीच्या त्याने मला तर एकदमच म्हणजे व्यवस्थितच म्हणजे वगैरे वाटायचं हो तर त्याने छान आणि सकाळच्या इमोरिच घेते दोन त्या माझ्या कॅप्सूल चालूच असतात आणि हे घेते न्यूरे रिच आणि ऑर्थोरिच म्हणजे मला स्पॉन्डिलिसिसचा थोडासा प्रॉब्लेम कारण प्रोद्युशनला होतच सुरू सगळ्यांना सरास असतो तर त्याने मला म्हणजे खूप असे वेदना मारायच्या म्हणजे मेंदूतनं अशा काळा मारत होत्या चक्कर करायची हा त्या एका एका बॉटलमध्येच मला रिझल्टच आले आणि माझा जो हात पेन भरपूर होत होता त्याच्यामुळे मुळे तर तो सुद्धा हात माझा बंद झाला दुखायचा आणि कळ मारायची पण बंद झाली एकंदरीत खूप खुश आहात हो मी आता खूपच खुश आहे म्हणून मी आता सगळ्यांना हे सांगते की तुम्ही म्हणजे आवर्जून ही औषधं घ्याच कारण त्याच्यामध्ये सगळं आयुर्वेदिकच आहे त्याच्यात केमिकल नाही